खुलताबादची औरंग्याचं थडगं असलेला परिसर हा वादात सापडलाय. औरंग्याचं थडगं हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती करू, इतक्या कठोर शब्दामध्ये इशारा देण्यात आलाय. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं हा इशारा दिल्यानंतर खुलताबादेतल्या औरंगा औरंग्याच्या थडग्याभोवती संरक्षण वाढवण्यात आलेलं आहे. औरंग्याचं थडगं हे ऐतिहासिक वस्तूंच्या यादीत, इंग्रजीमध्ये ज्याला हेरिटेज साईट असं म्हटलं जातं, त्यांच्या यादीत घुसवण्यात आल्यानं औरंग्याच्या थडग्याची सुरक्षा आणि काळजी ही सरकारी विभागाची जबाबदारी ठरते. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले जोडले गेले आहेत. तुषारजी, माझा आवाज येतोय आपल्याला? प्रसाद काथे बोलतोय.
हो, नमस्कार. येतोय.
नमस्कार. आपलं सरकार आहे हिंदुत्ववादी, आपण आपल्या सरकारला म्हणवता, आपण या सरकारच्या कडून औरंग्याच्या थडग्याची सुरक्षा होताना पाहू शकता का?
निश्चितच प्रसादजी, हे बघा, हा मुद्दा तर आपल्याच विचाराच्या मंडळींनी मांडला आहे की ज्या औरंग्यानी आपल्या धर्माला त्रास, आपल्या धर्माचा छळ केला, आपल्या महिलांना अन्याय अत्याचार केले, लहान मुलांवर अन्याय अत्याचार केले, धर्म बाटवला, अशा औरंग्याच्या थडग्यालाच काय त्याच्या केसालाही या महाराष्ट्रात जागा असायला नको. हा आपला मूलभूत आणि अधिकारच आहे. पण जसं की माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की Congress च्या राजवटीमध्ये एएसआयच्या या यादीमध्ये, जी यादी आपण म्हणालात हेरिटेज साईटची, त्या यादीमध्ये Congress च्या राजवटीत या थडग्याला टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या यादीत असल्यामुळे हे प्रशासनाची जबाबदारी येते आणि मला वाटतं म्हणूनच त्यांनी ते संरक्षण दिलंय. पण मला पूर्ण विश्वास आहे की आता वरती केंद्रात आणि खाली राज्यात दोन्हीकडे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, लवकरच याचा निर्णय होईल आणि त्या यादीतनं बाहेर काढल्यानंतर मग मात्र कोणीही त्याला या महाराष्ट्रात संरक्षण देऊ शकणार नाही आणि ते थडगं आपल्याला उकळून टाकता येईल.
जी, आत्ताच्या घडीला तुषारजी, जी जो इशारा मिलिंद एकबोटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला आहे तो इशारा प्रत्यक्षात येईल असं मग आपल्याला वाटतं का?
हे बघा, ही जनभावना आहे. आज हा विषय का बाहेर आला तर छावा चित्रपट सुरू आहे आणि छावा चित्रपट पाहिल्यानंतर देशातल्या सर्वच जनतेच्या भावना उफाळून येत आहेत की हा इतका क्रूर कर्मा होता औरंग्या, तर मग त्याच्या थडग्याला आमच्या महाराष्ट्रात, छत्रपतींच्या महाराष्ट्रात त्याच्या थडग्याला जागा का आहे?
तर जनभावना आहे ती उफाळून येते आणि मला वाटतं शासनाने जनभावनेचे गांभीर्यतेने दखल घ्यावी आणि शासन मग ते केंद्रातलं असो किंवा राज्यातलं निश्चितपणानं जनतेच्या भावनांचा आदर करेल असं मला वाटतं.
बिलकुल.
आणि जर त्याचा अंत पाहिला तर मग मात्र उद्रेक होऊ शकतो, पण मला वाटतं शासन याची दखल घेईल.
बिलकुल. एक आणखी छोटा प्रश्न जाता जाता पटकन विचारतो, तो म्हणजे असा की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तिसरी टर्म केंद्रामध्ये सुरू आहे आणि अशा वेळेला महाराष्ट्राच्या सरकारनी त्यांच्याकडे औरंग्याचं थडगं यादीतून म्हणजे सुरक्षित ठेवण्याच्या ऐतिहासिक वास्तूंच्या यादीतून हटवण्याची लेखी मागणी करावी असं तुम्हाला वाटतं का?
निश्चितच एक हिंदुत्ववादी मतदार म्हणून आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून ही आम्हालाही हे मत आहेच आणि ते आम्ही शासनापर्यंत पोहोचवलंय आणि मला निश्चितपणानं विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा मागे वक्तव्य केलं होतं की आम्हाला सुद्धा त्याचं थडगं महाराष्ट्रात नको आहे, पण दुर्दैवाने Congress ने त्यांना संरक्षण दिलेलं आहे. तर महाराष्ट्राचं सरकार केंद्र सरकारकडे विनंती करेल आणि लवकरच हा निर्णय होईल आणि त्या सुरक्षित यादीतनं बाहेर काढलं जाईल आणि प्रत्यक्षातनं सुद्धा ते उखडून टाकण्यात येईल, यावर माझा विश्वास.
धन्यवाद तुषारजी या सगळ्या सविस्तर चर्चेसाठी. दरम्यान आपण आता जे दृश्य पाहतोय तोच हा क्रूर कर्म्या औरंग्या.
कबर तिथे असावी की नाही याविषयीची जी भूमिका आहे ती इतर कोणीतरी सांगितली म्हणून मी सांगणं ही प्रतिक्रियावादी भूमिका होते. माझी जी भूमिका आहे ती मी योग्य वेळी स्पष्ट करीन, हे मी जर आपल्याला स्पष्टपणे सांगतोय तर ती योग्य वेळी स्पष्ट करणं जास्त गरजेचं आहे.
विजय चिडे आपले सहकारी प्रतिनिधी जोडले गेले आहेत. छत्रपती संभाजीनगर इथून आपल्यासोबत ते जोडले गेलेले आहेत. विजय, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल, आपण आत्ता कुठे आहात आणि खुलताबादची परिस्थिती काय आहे?
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये असणाऱ्या खुलताबाद या ठिकाणी जे आहे ती औरंगजेबाची जी आहे ती कबर आहे. मात्र काही हिंदुत्ववादी संघटनेकडून जे आहे ते इशारा देण्यात आला होता. औरंगजेबाची कबर जी आहे ती उकळून फेकण्याचा इशारा देण्यात आला होता. महाराणा प्रतिष्ठानचे अध्यक्ष जे आहे मिलिंद रमाकांत एकबोटे यांनी हा इशारा दिला होता आणि त्यानंतर त्यांच्या सहकार्यांसह त्यांना देखील पाच एप्रिल पर्यंत जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर जिल्हाबंदी करण्याचे आदेश जे आहे ते देखील देण्यात आले होते. मात्र हे संपूर्ण प्रकरण जे पाहिलं तर काही दिवसापूर्वी नुकताच छावा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित झाला होता आणि यामध्ये औरंगजेब यांनी छत्रपती
विजय, एकच मिनिट, आत्ताचा ताजा तपशील आहे त्यावर आपण अधिक चर्चा करूया. खुलताबादला पोलिसांचं नवं पथक पाठवण्यात आलेलं आहे, तसंच सुरक्षा व्यवस्था अधिक कठोर करण्यात आलेली आहे. किती पोलीस तैनात झाले आहेत तिथे?
नक्कीच जर पाहिलं तर खुलताबाद या ठिकाणी सध्या एस आर एफची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. त्याचबरोबर दोन अधिकारी आणि पंधरा पोलीस कर्मचारी जे आहेत ते या सुरक्षेच्या तैनातमध्ये ठेवण्यात आलेले आहे. आणि ते दोन्ही बाजूने जे आहे ते खुलताबादच्या इन गेट आणि आउट गेट या दोन्ही साईडना जे आहे ते खुलताबादमध्ये जो व्यक्ती जाईल त्याची चौकशी केली जात आहे, त्याच्या कामाची देखील विचारपूस जी आहे ती त्या ठिकाणी करताना आता पोलीस पाहायला मिळत आहे.
विजय, या संपूर्ण घटनेच्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगरमधील परिस्थिती कशी आहे? तुम्हाला वातावरणात ताण तणाव जाणवतोय का?
नक्कीच जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर औरंगजेबाच्या कबरीवरून जे आहे ती तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाल्याची पाहायला मिळत आहे. विरोधक असतील किंवा सत्तेधारी असतील हे देखील या कबरीवरून जे आहे ते आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि त्यामुळे कुठेतरी छत्रपती संभाजीनगर असेल किंवा खुलताबाद असेल या परिसरामध्ये तणाव निर्माण परिस्थिती जी आहे ती निर्माण झाल्याची पाहायला मिळते.
विजय, औरंग्याच्या थडग्याच्या समर्थनात कोण आहे आणि खास करून तुमचे परिचित इम्तियाज जलील आज कुठे आहेत, त्यांची यावर काही प्रतिक्रिया येते? औरंग्याचं थडगं पुजायला ते गेलेले आपण पाहिलं यापूर्वी.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर इम्तियाज जलील हे देखील काही दिवसापूर्वी त्यांचं वक्तव्य समोर आलं होतं. मात्र आज देखील विरोधी पक्ष यांनी देखील ते औरंगजेबांची कबर काढून फेका असं म्हणलं होतं. मात्र आज दबई तर जर पाहिलं तर इम्तियाज जलील यांची प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली नाही.
विजय, आपण जोडलेले राहा, मी परत आपल्यापर्यंत येतो. दरम्यान या बातमीला आणखी थोडंसं पुढे न्यायचं आहे, यावरची चर्चा आपण चालू ठेवतोय. महाराष्ट्र Congress चे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची औरंग्याच्या थडगं हटवण्याच्या प्रकरणात काय प्रतिक्रिया आली आहे ती पहा.
स्वतःचा जो भाऊ होता दाराशिका, त्याचा त्यांनी खून केला. त्यांचा जो दुसरा छोटा भाऊ होता त्याला विष देऊन त्यांचाही मृत्यू औरंगजेबाने केला. स्वतःचे जे वडील आहे शहाजहान यांनाही त्यांनी नजरकैदेमध्ये ठेवलं. त्यामुळे एकंदरीत त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांनाही सोडलं नाही, इतका क्रूर औरंगजेब होता. आणि अशा क्रूर माणसाची जी काही कुठे काही कबर बिबर असेलही तर ती क्रूर म्हणूनच त्या ठिकाणी आहे. त्यामुळे तो काही वीरत्वाची ती कबर नाही आणि ती क्रूरपणाचीच कबर आहे. आणि ती कबर शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्षी देखील एका बाजूला आहे.
या चर्चेला आपण पुढे नेतोय. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता अजित चव्हाण जोडले गेलेले आहेत. सहमुख्य प्रवक्ता अशी त्यांच्याकडे जबाबदारी आहे. अजितराव, प्रसाद काथे बोलतोय, माझा आवाज आपल्याला येतोय का?
प्रसाद सर, मला आवाज येतोय, पण थोडासा एक फोनची रिंग मध्ये ऐकायला येते, ती बंद झाली तर स्पष्ट आवाज ऐकायला येईल.
बिलकुल, त्यावर आपण काम करूयात. आत्ताच्या घडीला माझा पटकन आपल्यासाठी हा प्रश्न आहे. थोड्या वेळापूर्वी आम्ही तुषार भोसलेंची सुद्धा बोलत होतो, त्यांनाही आम्ही हा प्रश्न विचारला जो तुम्हालाही विचारणं गरजेचं आहे. हिंदुत्ववादी म्हणून तुम्ही सत्तेत आलेला आहात, हिंदूंची मतं घेऊन सत्तेत आलेला आहात आणि अशा वेळेला औरंग्याच्या कबरीचं थडग्याचं संरक्षण करताना तुमचं सरकार दिसतंय.
तर हे पाप Congress चं आहे. म्हणजे खरं तर माझं व्यक्तिगत मत प्रसाद सर असं आहे, आपल्याला माहिती आहे मी व्यक्तिगत आयुष्यामध्ये अत्यंत कट्टर हिंदू आहे, श्रद्धावान सनातनी आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी भिंगारला मेलेल्या औरंगजेबाला माझ्या गावापासून सत्तर किलोमीटर जवळ पुरलंय आणि रोज जाता येता महाराष्ट्राचा हिंदुस्थानचा हा जो दुश्मन आहे याचं हे थडगं लहानपणापासून पाहत मी लहानाचा मोठा झालेलो आहे. मला प्रसाद सर दरवेळेला संताप यायचा ही औरंगजेबाची कबर पाहताना की हा माणूस इथं पुरला, याला आपण शिल्लक ठेवलंय का? पण काही दिवसापूर्वीच एक तथ्य याच्यामध्ये उजेडाला आलं. मला आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगायचंय, बघा किती मोठा घोळ सगळा Congress च्या काळा कालावधीमध्ये झालेला आहे. या औरंग्याची जी कबर आहे त्याची सगळी प्रॉपर्टी ही वक्फ प्रॉपर्टी आहे, त्याच्या नुसत्या कुंपणालाच लाखो रुपये खर्च केलेले आहेत आणि हे सगळं Congress च्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे.
बर
एकीकडे शिवछत्रपतींच्या मंदिराला दोन अडीचशे रुपये हे लोक देत होते आणि लाखो रुपये औरंग्याच्या कबरीला देत होते. माझं व्यक्तिगत मत असं आहे की मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक औरंगजेबाचं हे थडगं आहे, परंतु या नीच माणसाला ज्या पद्धतीनं त्यानं महाराष्ट्राला छळलं ते पाहता त्याच्या कबरीला महाराष्ट्रामध्ये ठेवू नये असं जे मत विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माझ्या सहकारी बजरंगींनी व्यक्त केलेलं आहे ते अत्यंत योग्य आहे.
जी जी ठीक आहे. एक पुढचा प्रश्न येतोय माझा अजितराव. अजितराव माझा पुढचा प्रश्न ऐका. तुम्ही जे काही मांडत आहात हे सगळं केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये आलेल्या गोष्टी इच्छा असेल तर बदलता येऊ शकतात हेही आहे. आणि खास करून मोदींचं सरकार सत्तेत येऊन दहा वर्ष उलटून गेली आहेत. दहा वर्षात एकदाही तुम्हाला औरंग्याची कबर ही राष्ट्रीय वारसा यादीतून हटवावी असं वाटलं नाही? दहा वर्ष मोदींचं सरकार असताना तुमची तीच तीच उत्तरं का ऐकायची?
सर, याच्यामध्ये गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की दोन मतप्रवाह याच्यामध्ये आहे. एक म्हणजे औरंग्याची कबर महाराष्ट्रामध्ये असावी, कारण ते आपल्या शौर्याचं एक प्रतीक आहे की सत्तावीस वर्ष या महाराष्ट्राशी भांडणारा त्यावेळचा जगातल्या मोठ्या सुलतानांपैकी सत्ताधीशांपैकी एक आम्ही या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून टाकला, म्हणून त्याला जर तिथं ठेवलं तर हरकत नसावी. दुसरा विषय असा आहे की ज्यांना आमच्या राजाचा अनन्वित छळ केला, हिंदूंची देवळं पाडली, काशीचं मथुरेचं देऊळ उद्ध्वस्त केलं, हिंदूंवर जिजिया कर लावला, लाखो लोकांना आपल्या आयुष्यामध्ये धर्मांतर त्यांना घडवलं आणि ते सक्तीचं घडवलं, कोट्यवधी लोकांची गुलाम म्हणून विक्री केली पैसे कमवण्यासाठी, अशा नीच माणसाची कबर ठेवू नये असं स्पष्ट आहे. मला असं व्यक्तिगतरित्या वाटतं प्रसाद सर की औरंगजेबाची कबर हे हिंदूंच्या एकजुटीचं, हिंदूंच्या शौर्याचं प्रतीक आहे आणि या औरंगजेबाच्या कबरीला उलट आपण एकजूट झालो तर दुश्मन कसा मातीत गाडता येतो असं म्हणून आपल्याला पाहता येईल, मला इतकंच वाटतं.
जी
पण पण माझी अत्यंत प्रामाणिक इच्छा अशी देखील आहे की या औरंगजेबाच्या कबरीचे जे काही इथे लाड सुरू आहे, त्याची जी संपत्ती आहे त्याला कुंपण घातलेलं आहे, निजामानं त्याला जे काय सगळे तनखे नेमून दिलेले आहेत ते मात्र तातडीनं रद्द झाले पाहिजे.
ठीक आहे,
पण आमच्या इतिहासातलं एक महत्वाचं प्रतीक, विजयाचं प्रतीक म्हणून मी औरंगजेबाच्या कबरीकडे पाहतो.
ठीक ठीक आहे अजितराव, आपण लवकरात लवकर या अनुषंगानं केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकार आणि महाराष्ट्रातल्या Devendra Fadnavis सरकारच्या माध्यमातून काही अपेक्षित सकारात्मक भूमिका घ्याल अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद आपण या चर्चेत सहभागी झालात त्यासाठी.